याने तपास सुरू केलेला आहे आणि लवकरात लवकर यामध्ये आरोपी विरुद्ध दोषारोप सादर करण्याची आमची तजवीज आहे. आणखी
आणि पी सी दिली सर.
आता जास्त बोलणं योग्य नाही, परंतु त्याची कलम लावलेली आहे आणि प्रथमदर्शनी तशी दिसती परिस्थिती होती आणि तपासामध्ये
व जे स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार व स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर उपविभागाचे Akkalkuwa police station, Taloda police station, त्याचबरोबर जवळचे शहादा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी अंमलदार यांनी जी पुढाकार दाखवून पूर्ण रात्री मेहनत घेऊन त्या आरोपीच्या शोधबाबत घेतला, त्यांच्यासाठी त्यांचं अभिनंदन आहे. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आम्ही सर्व प्रकारे यामध्ये सबल पुरावे हस्तगत करून चार्जशीट दाखल करण्याची आमची पूर्ण तजवीज आहे. यामध्ये नक्की एक स्ट्रॉंग चार्जशीट जाय जाईल अशी मी अपेक्षा करतो. या गुन्ह्यामध्ये एक गोष्टी समोर आलेली आहे ती की ज्या संशयिताला आम्ही ताब्यात घेतले आणि जे संशयित या जे आरोपी या घटनेसाठी कारणभूती होता तो सदर अल्पवयीन मुलीचा नातेवाईक होता. तर गुन्ह्याचा तपास पुढे सुरू आहे. धन्यवाद. तळोदा पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावामध्ये एक तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा अपहरण झाला अशी एक तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त होती. दिनांक दहा नऊ रोजी रात्री ती तक्रार आलेली होती. त्यानंतर तपासाच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती व एक अनोळखी मोटरसायकलचा शोध करण्याचा प्रयत्न पोलिसाचा चालू असताना दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी उशीर एक बातमी मिळाली की एका तळोदा पोलीस स्टेशन येथील अंतर्गत एक गावामध्ये एक केळीच्या शेतात एक प्रेत मिळून आलेली आहे. घटनास्थळावर जे प्रभारी अधिकारी आहे तळोदा पोलीस स्टेशनचे ते पोहोचले आणि तिथे पाहणी केली आणि त्या मुलीचे जे पेरेंट्स होते त्यांची खात्री झाली की सदर प्रेत हा अल्पवयीन मुलीचा आहे. त्यानंतर त्या प्राथमिक दर्शनी त्यामध्ये अत्याचार व खुनाचा प्रकरण दिसून येत असल्याने सर्व वरिष्ठ अधिकारी बारा तारीख रात्रीपासून सकाळी तेरापर्यंत घटनास्थळ व संशयितांचा शोध व इतर पुरावे हस्तगत करण्याकामी तळोदा पोलीस स्टेशन येथे कॅम्प करून केले होते आणि त्या अनुषंगाने तेरा तारीखला आपल्याला तांत्रिक पुराव्याच्या माध्यमातून आणि काही सी सी टी व्ही फुटेजचे मदतीने संशयिताची मोटरसायकल व संशयित हे मिळून आले आणि त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आला. सदर प्रकरणामध्ये <clears throat> कलमवाढ करून भारतीय न्यायसंहिता कलम एक सौ तीन section section one zero three एक, section one forty one, one forty four, one forty three, त्याचबरोबर पैंसठ एक, त्याचबरोबर पॉक्सो कायदा अंतर्गत कलम सहा एक आणि फाय जे फोर अशी कलमवाढ करण्यात आलेली आहे. <clears throat> गुन्ह्याचा स्वरूप बघता आणि अत्यंत असंवे संवेदनशील प्रकरण असल्याने या प्रकरणामध्ये गांभीर्य घेता अक्कलकुवाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी Shri Darshan Dugad I P S यांच्याकडे सदर तपास वर्ग करण्यात आला.